बाई, मी आता गावात जातो आणि 200 रुपये काम सकाळी आलेले आहेत.
हा बोला. हा.
काहीतरी आपल्याला पोटासाठी घेऊन येतो आणि करून खाऊ आपण. काय करायचं ते पोरगा असा निघालाय, हं?
तेच तर.
एक तर काम धंदा नाही बाई, मला कुठं काम नाही, हं? आणि पोटी कुत्रा असा झाला नाही, काय करायचं?
बाबा, तुम्ही नको काळजी करू, मी आहे ना, मी बघते रानात काम काय भेटलं तर.
नको बाई, आम्ही करतो तोपर्यंत तू काळजी नको करू. मी आता येतो गावातून जाऊ ना.
हो बाबा, तुम्ही जा. पण बाबा, मला एक विचारायचंय तुम्हाला.
विचार.
दादा असं का वागतो? त्याला केव्हापासून ही सवय लागली अशी?
अरे काय सांगायची बाई तुला, गावातले जोडीदार त्याचे तसे तर आपण सांगून थकून गेलो त्याला. काय करणार या वयात, मी तरी काय करणार? माझं ऐकणं गावात कोणाचं हे ऐकत नाही, त्याला करायचं काय? उद्या तुझ्या लग्नाचं जर करायचं झालं तर कसं काय काय करणार माणूस?
आई मेली आणि आपल्या घराचं वाटोळच झालं बाबा. जोपर्यंत आई होती तोपर्यंत काही करत नव्हता. आपलं घर घर म्हणून नाही राहिलं. बाबा, मी गेल्यावर तुमचं कसं होईन हो? तो जिद्दपणीच तुम्हाला हानमार करतो आणि मी गेल्यावर तर तुम्हाला बघणार पण नाही हो. बाबा, तुम्ही काळजी करू नका, मी सांभाळीन तुम्हाला. त्याला ना असंच भीती हिंडून द्या, मेलेला बरा तो. जिथेपणी बापावर ही वेळ आणली त्यांनी. आई गेली, आता बाप मारायच्या टायमिंगला आला फक्त त्याच्यामुळे.
बाळा, देवाने जी माझ्या वेळ आणली ती पुन्हा येऊ देऊ नाही. कधीतरी वेळ येणार आहे बाळा, आपलं चांगलं होईल. माझ्या आयुष्यात फक्त तुझं चांगलं झालं ना म्हणजे चांगलं झालं. देवा एवढं चांगलं करा की माझ्या मुलीसाठी चांगलं एखादं स्थळ आणा. मुलगा नालायक जन्मला, त्यात आपली काय चुकी? असले पाचवी देशाची मेलेली बरी आहेत. जितापणी बापावर जी वेळ आणली त्यांनी, आज लग्नाला आलेली बहीण घरामध्ये रडती, सारे लोक थू थू करतात. अरे पायाला चप्पल नाही, अंगाला कपडे नाही, लोकांचे साड्या आणि लोकांचे कपडे घालतो आपण. अशी वेळ ह्या जुगारीने आणि ह्या दारूने आणली आपल्यावर. ह्या दारूपायी कित्येक जणांचं वाटोळं झालंय. ह्या जुगारीपायी काही जणांनी बायका आड्यावर मांडल्या आणि याला कोण मुलगी देणार आहे? होती बापदादे 5 एकर, ती बी विकून मोकळा झाला. आता म्हातारपणी माझ्यावर अशी 2-2 रुपयाला लाजिरदार व्हायची वेळ आली. बाळा, तू काळजी करू नको, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुझं चांगलंच करीन. येतो बाळा, मी थोडा किराणा घेऊन येतो, तू थांब घरी.
हो.
हा
हा. सावकाश जा बाबा.
हा, काळजी करू नको, मी येतो. हा.
हा.
अरे देवा परमेश्वरा, काय माझ्या वेळ आणली, काय केलं मी, कोणाचं वाईट केलंय, काय केलंय? असा प्रसंग परमेश्वरा कोणा येऊन देऊ नको रे देवा. काय वेळ आली माझ्या, काय वेळ आली, अशी कोणावरती वेळ येऊन देऊ नको.
जेला आपण कोणाला भेटत का तेव्हा? ए म्हातारे, कुठे चाललं बोंबलं तू?
ए अरे बाबा दुकानला चाललोय.
दुकान नाही न काय नाही, मला नको सांग डांगरी. मला 200 रुपये दे, नाही तर तुला दगडात पाडीन.
अरे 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 बाबा तुला 200 रुपये द्यायचे, घरात खायला काय नाही,
काय काय तिकडे मला नको सांगू.
काही काही खा तू आणत नाही,
डांगरी, तुला द्यायची का नाही मला 200 रुपये?
मी देत नाही बाबा, मी दुकानात चाल, तू हान मार काही कर, मी देत नसतो तुला,
यो डांगरिया, मला दे, मला कमी पडले.
अजिबात देत नसतो मी,
मला नको सांगू काय वाढलं ते, मला दे डांगरिया, दे ना.
देणारच नाही मला. मी दुकान
सगळ्यांना मला इथं लागलं, पैसा असून देत नाही तू.
अरे अरे तू ऐक, तू ऐक बाळा, तू अरे दुकानात जायची मला किराणा आणायचं.
मला नको सांगू माझ.
अरे तू ऐक बाळा, तू ऐक.
थांब
ए अरे बाबा, अरे बाबा, अरे देवा,
डांगरे, मला पैसे नाही आणि तू किराणा आणून चारतो आम्हाला.
अरे काय खायचं रे बाळा, माझी मुलगी उपाशी घरात रे बाळा.
मी कुठे खातो घरी तवा? मला नको सांगू, माझी कोण नाही कधी.
अरे ऐक, अरे ऐक तू थोडं थोडं ऐक माझं बाळा.
2000 रुपयाची नोट डांगऱ्याच्या खिशात मला रुपये दे तू.
अरे अरे लोकांचं कष्ट केलेले पैसे ते, हा मी कष्ट करतो आणि तू दारू पैसे घालवतो.
कष्ट केलं मग मी करीत नाही का कष्ट? तूच करतो का? चल मला नाही
अरे देवा, अरे अरे देवा, हे काय वेळ आणली परमेश्वर आहे माझ्या.
इकडे. 2000 रुपये उडून येणार आत्ता, आत्ता येणार, आत्ता येणार मी.
जवळच पैसे होते ते पोरगा घेऊन गेला. देवा माझं लेकरू घरी उपाशी, आता तिला काय देऊ आणि मी काय खाऊ? अरे देवा काय करायचं, या पोराने पैसे नेलं.
हो, काय काय झालं बापू तात्या?
अरे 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 काय सांगायचं बाबा तुला हकीकत माझी.
उठा उठा, काय झालं?
अरे देवा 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 देवा,
काय झालं?
अरे बाबा घरात तिळभर अन्न खायला नाही, माझी घरात मुलगी उपाशी, मी उपाशी, सकाळ धुणं अन्न पाणी नाही, लोकांचं काम धंदा केले, 200 रुपये आणले होते आणि दुकानला किराणा आणायला चाललो होतो. हा माझा मुलगा पेताड तो आला आणि मला मारून माझे 200 रुपये घेऊन गेला.
हा, अरे देवा,
अरे काय करायचं रे देवा,
भिवू नका बापू तात्या, भिवू नका.
अरे अशी वेळ कुणा नाही आली पाहिजे रे बाबा. हा माझं लेकरू घरात मुलगी उपाशी, काय करी ती, काय खाईन?
अहो, काय पेताड ते पेताडच असतं बघा.
अरे असे पेताड जगात किती आहेत रे.
अहो, हे पोरग इतकं पेताड निघालं तुमचं.
एक वेळेला तुमच्या मुलीला सुद्धा ते हे करायला भेणार नाही.
करणार करणार, त्याचा भरोसा नाही रे, अजिबात त्याचा भरोसा नाही, तो करणार,
मुलीला सुद्धा विकून टाकेल हो. याचा आपण काहीतरी बंदोबस्त करू.
करावंच लागत. तुम्ही जेवढ्या वेळेस ना मला सहकार्य करा.
भिवू नका, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी.
हा ना, मला आधार नाही, हा मुलगा असा आहे.
भिवू नका तुम्ही अजिबात. चला आपण आहे ना त्याचं हे करून त्या सोक्ष मोक्ष लावून त्याला नीटनेटकच करू आपण.
हा नाही, करावंच लागणार आणि करा, माझं तो ऐकत नाही.
चला.
चला.
कोण आहे का नाही घरात?
बोला ना, काय काम काढलं?
बाप कुठे तुझा?
बाहेर गेलेत.
आणि भाऊ?
तो पण बाहेरच आहे.
आणि माझे पैशाचं काय केलं?
मला काय विचारता तुम्ही? त्याला त्यांनाच जाऊन विचारा ना माझ्या भावाला.
अरे पण माझ्याकडून पैसे घेतलेत ना तुझ्या भावाने दारू प्यायला.
मग माझ्या भावाने घेतलेत ना, मग तुम्ही त्यांनाच विचारा.
अरे पण मग त्यांनी काही असं विचाराय नव्हता ना आला. तो म्हटला पैसे पाहिजे मला, मी पैसे देतो, घरी ठेवलेत म्हणला.
हे बघा, हा तुमचा व्यवहार आहे, तुम्ही तुमचा व्यवहार तुम्ही बघा.
ए तुला बोलते या?
बोलते म्हणजे तुम्ही डायरेक्ट कसं काय येऊ शकता?
ए तुला कळतं का?
हे बघा, सोडा माझा हात.
हा ए बघ ही, बघ पोरगी,
कोणी आहे का?
तिला घेऊन जायचं का?
मला वाटतं हिलाच नाही आहो.
हे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला शोभत तरी काही एक एक बाई घरात दिसल्यावर म्हणून.
माझे पैसे घेताना तुझ्या भावालाच नाही वाटली का मग?
पैसे द्यायला लाव.
मग देईल ना तो.
हो सावकार, काय आलो
हा अहो काय नाही, पैसे घेतले तिच्या भावानी.
आपण सगळं ठीक आहे, पण मग ते पुरीला काय दम देतो?
अहो पण हिला गोडीत विचारलं पण ती दमदाटीत बोलती या.
ते म्हणतात उचलून न्यायचं.
तिला काय आलं उचलून नेत राव? गरिबाने काय केलं?
अहो पण पैसे घेतले तिला गोडीत विचाराय गेलो.
तिच्या भावाला धरून हाना ना तुम्ही. आणि तुला बी अक्कल नाही, ते लय बेकार माणसं येते, तुम्हाला माहिती आहे का? त्या भावाला पैसे घेतले त्याला त्यांच्या दावणीला बांधा ना तुम्ही. तुम्हाला अक्कल नाही का अजिबात?
हे बघा नाना, मला काहीच नाही माहिती त्यांनी काय केलंय काय नाही.
एक काम कर, एक काम कर, तुझ्या बापाला बोलू,
काय होतंय
ते आताच बाहेर गेले.
काय असेल ते बघतो मग. मग भाऊ
तो तर बाहेरच असतो.
बापाला बोलव ना, फोन कर, काहीतरी कर, काहीतरी कर, पटकन
मग तुम्हाला
बरं सावकार,
बोल.
फोन नाही.
एक काम करा तुम्ही जा, मी सांगतो तिच्या बापाला.
अहो पण असं कुठं असतं का? चार चार वेळा पैसे म्हणला घरी पैसे आहेत माझे.
अहो हे घरात खायला माग आहेत त्यांना जेवण. मी आता ऊसाच्या रानातून चाललो, तुमचा आवाज ऐकला म्हणून आलो. ते खायला माग आहेत घरात, कुठून पैसे देतील तुमचे राव? तुम्ही द्यायचेच नाही त्या बेवड्याला पैसे.
अहो तो म्हणला घरी पैसे आहेत, घर न आलं की पैसे देतो. ए एक काम करू,
बरं तुम्ही जा, मी तिचे बाप
ए दाद्या एक काम करू, आपण हिलाच घेऊन जाऊ.
नाही माझ्या देखता नका नेऊ तुम्ही ना, तिच्या बापाला बोल नंतर तुम्हाला काय
अहो भाऊ येईल ना चट,
तुम्ही होता का घेऊन जातो.
भाऊ येईल ना चट,
ओ नाना, थांबा ना, तुम्ही सांगा ना काहीतरी यांना.
घ्यायचे गेला. हा चल आता, चल असू.
सोडा, तुमच्या पाया पडते मी, खरंच मला माफ करा. मी माझ्या भावाला सांगते तुमचे पैसे द्यायला.
बरं ठीक आहे, एवढ्या वेळेस माफ करतो, पण पुढच्या वेळेस सुट्टी देणार नाही हा?
घेऊन का देऊ पैसे?
हा.
आता एवढी वेळेस जाऊ द्या, मरू द्या, आपण पुढच्या वेळेस करू ऍडजस्ट मग. चाल.
काय केलं रे भावड्या तू हे असं काय केलं? आता तुझ्या बहिणीच्या आबरूवर हात टाकायला लागलेत लोक. बाबा आले ना, बाबांना सांगितलं तर बाबा बाबा तर खूपच हे करते. मी काय
अरे काय झालं बाळा, काय झालं?
बाबा
अरे काय झालं, काय झालं मला सांग ना, तू सांग.
बाबा
उभं राहा, उठ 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 बाई, तू मला सांग, व्यवस्थित सांग.
बाबा
उठ उठ, काय झालं?
बाबा ते ते माणसं आहे ना, आता आले होते घरी, दोघ जण होते, पैसे मागत होते.
हा बर, हा
भावड्याने त्यांच्याकडून पैसे घेतले जोलई. आणि मी म्हंटल तुमचा यावर तुम्ही बघून घ्या, तर ते म्हणायला लागले असं कसं, तुम्ही त्याची बहीणच, ते मला उचलून नेत होते बाबा.
असं म्हणले. अरे देवा, काय माझ्या मुली प्रसंग आला रे पांडुरंगा, ह्या पोराच्या पुढे डोकं फोडून घ्यायची पाळी आली आता.
अरे काय लावलं रे तुम्हाला?
हा
डोक्याची बाग आहे तर नाही तर नाही तर निमांड पोरगी घरी ते सावकार तिचे हात धरीत. मी आता ऊस खात खात तिथं ऊसातून आलो तर मी बघितली काय तुम्हाला डोक्याची बाग आहे ते थोडेफार.
काय करू कारभार, तू पोरगा ना त्यांनी जिथं तिथं असं करून ठेवलेलं आहे.
सगळं मान्य आहे, पण आपा पोरीचं काय?
आता किती वेळ आली, आता काय करायचं काय सांगा ना तुम्ही. हा मी असा माणूस एकटा, पोरगा तसा दारुड्या.
अरे पण तुला कळायला पाहिजे ना, हिचं लग्न करून टाक कुठंतरी, आपण मोकळं होय.
अहो आप्पा,
त्या बेवड्या पायी काय हांजा होईन तुझी माहिती.
ते डोक्यात रात्रंदिवस ते डोक्यात आहे, पण तसंच स्थळ मिळाना हो. तुमच्या जर लक्षात असलं तर एखादं मला दावा, गरीब असू द्या, त्याला जमीन नसू द्या, तरी मी लग्न करून द्यायला तयार आहे.
अरे पण ते सावकाराने माझ्या धाकट्या पोरीचा हात धरला राव, मला सगळं पण मला सगळं दम दिला त्यांनी, मी गपचूप गेलो निघून.
अहो आता,
मला काय बोलता येईल तुझं?
अहो तो सावकारच ना, ह्या पोऱ्याने पैसे घेतले त्याच्याकडे, त्याची काय चूक आहे? यांनी पैसे घेतले तो पैसे मागणारच ना, आपल्याकडे यायला काय आज आपली परिस्थिती अशी, काय करायचं आता तुम्हीच याच्यात मार्ग मला सांगा.
काय बोला बुवा आता, आपलं तर डोकं आवड.
बाबा माझी मुळे लय त्रास होत असेल तर मी जीव देते माझा.
अरे बाळा तसं नको, तसं नको म्हणू बाळा, हा बाप जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या केसाला धक्का ना लागून द्यायचा.
ए बाबा ठीक काय तू? ए आप्पा आप्पा थांबतो, पोरगा आले, थांब, येऊन दे त्याला. येऊन त्याला, येऊन दे.
काय पोराला येऊन उपयोग आहे नाना?
नाही आलाय तो, डुलत डुलतच आलाय तो, येऊन दे त्याला, येऊन दे.
अहो तो कशी नाही का?
गदा ना गदा नुसतं पितच असत भावड्या.
त्याला ह्या बहिणीची कदर आहे, बापाची कदर आहे, त्याला काय?
काय भंगार भंगार कार्यक्रम झालाय राव.
हा अहो हा नसता जन्माला आला ती खूप चांगला झाला असतो, हा जन्माला उपयोग नाही काय.
आला.
ये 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 इकडे इकडे.
काय त्या माझ्या मुलीची परिस्थिती काय?
म्हातारे काय सांगतो यांना तू शेजाऱ्यांना?
अरे काय सांगतो, जी परिस्थिती तर आहे.
मला सांग तू.
हा?
तू लय त्रास दिला डांगरे, मला पैसे काय प्यायला. काय शेजारी तुम्ही ना
हा?
बाबा.
बापावर हात उचलायची
आमच्या
तू तर घाबरू नको बा,
लाज वाटते का?
घरी काहीच बोलायचं नाही.
तू घाबरू नको, तू घाबरू नको.
नाही नाही, काय बोलायचं नाही म्हणजे
जा. मला नाही सांगायचं असलं.
आपा तुम्ही त्याला हाना जरा, सांगा
तुला लाज वाटते काय ते थोडीफार?
काय राडा लावलाय हो?
सांगा सांगा त्याला,
नाही काय माहिती.
तुला माहिती का आज काय झालं?
काय झालं?
काय झालं माहिती तुला?
उठ.
थांब, उठ, तू सांगतो काय
काय झालं?
उठ.
झालं.
काय झालं?
सांगा सांगा
बावळट आहेस का काय?
अरे भाड खाऊ, तुझ्यामुळे आहे ना त्या सावकारी पुरीवर हात टाकला माहिती?
अरे तिच्या इज्जतीवर हात टाकला त्यांनी.
होय दिदे.
त्याला काय आहे? त्याला काय, त्याला
थोडी याची तरी लाज धर, जरा लाज धर.
अरे दारू पितो का मूत पितो तू?
याला कशाची लाज, याला कशाची लाज हो?
हा?
हा
हो?
लाज वाटायला पाहिजे भाड खाऊ तुला.
दिदे खरे हे सांगत हे कोण होय ते?
अरे का आता याला खाली घाला, याला 2-4 लाख टाकल्या ना
हाना हाना,
हाडून टाक, हाडून
जागेवर फाडून टाक.
घाला 2-3 लाखात त्याला काही फरक नाही.
टाकली त्याला, हाडून टाकली त्याला.
हाना हाना, उतरा त्याची दारू
कोणाला पाडी तू?
कोणी माहिती नाही करा दिला रे.
उतरा.
अरे थोडी ना, थोडं जर सावध होय.
अरे लाज धर जरा, लाज धर.
आज तो बहिणीवर हात टाकला ही त्यांना दर उद्या त्याला करायची नाही.
ज्यानाची नाही तर मनाची तरी. हा
तुझा भाऊ आहे ना भाऊ?
जिथं असून काय उपयोग आहे भावाचा?
अरे काय फायदा तुझा जितका?
हा मेलेला बरा ना भाऊ.
बाबा बाबा मी सांगतो मला चरणाशी येऊन आजपासून मी माझ्या बहिणीला ज्यांनी त्रास दिला ना त्याचा बदला तर घेईन, पण मी आजपासून दारू सोडून दे, पण
हा काय उपयोग? हा हा
अरे सोड.
माझ्या बहिणीची इज्जत काय
अरे गाढ होणी कधी उकाडं फुकायचं सोडलाय का?
दुश्मन मी माझ्या बहिणीसाठी काय करेन?
गायनी चारे जान वाहिली का येणार? हा
कधी सोडित नाही.
थांबा थांबा, नाही तू खरं दारू सोडणार का आजपासून?
आणि जर तू
सोडणार शेजारी तुम्हाला सांगतोय मी, तुम्ही मान्यवर व्यक्ती म्हणून ऐकत तुम.
अरे एक मिनिट ऐक, एक मिनिट, तू जादा बाडबाड नको करू. दारू प्यायला मला माहिती, शांत बस. तू विचार कर, सोन्यासारखी बहीण घरात आहे,
मग एवढं चित्तर माझं सोनं.
तिच्या अंगावर हात टाकला माझ्या देखता सावकाराने आज.
ह्याला काय आहे त्याच?
हा,
दादा मी तुम्हाला म्हणलं तुमच्या पायाशी हे करून सांगतो,
अरे आज शपथ येशील उद्या पिशील.
माझी उतरू द्या आज, आजच्या दिवशी शांत बसा, उद्या त्यांच्याकडे बघू. आपल्याकडे पण त्यांच्या पती त्यांच्यापेक्षा 10
अरे पण त्याची काय चुकी आहे? ते तू पैसे घेतले नाही त्याच्या? थांब 2 मिनिट, मी म्हणतो तू बोल.
अहो 100 रुपये घेतले त्यांनी, किती सांगते मग फक्त 100 रुपये.
100 रुपये घेतले, ते म्हणतो 10,000 रुपये घेतले तू त्याच्याकडून.
अहो काय पेतळपणा मला कळालं नाही.
अरे आता काय ते म्हाताऱ्याला पाडून तू पैसे त्याच्यातले घेऊन गेला, इतका आहार गेला तू दारूच्या.
अहो
हा,
अहो माझा तर नाही विचार केला, बहिणीचा विचार करतोय का?
5 एकर वावर गेले, 5 एकर.
अहो जाऊ द्या,
याच्या पाय आई मेली, कळत आहे का? बहिणीवर लोकांनी हात टाकलाय, बापाची अवस्था काय झाली.
मी तुम्हाला सांगितलं ना आता इथून पुढं मी दारू सोडतो.
त्याला काय दारुड्याला नाना
या सावकाराकडे बी बघतो, 100 रुपये दिल त्या फक्त तो 10,000 म्हणलाय तुम्हाला.
आणि तू जर उद्या उद्या नक्की दारू पिणार नाही का?
अजून कोणा आता संपली एवढं.
घे बापाची गाड्या शपथ.
दिदे तुझी शपथ आणि म्हातारी शपथ, दारू पिणार नाही.
बाबा
आणि जर दिसलं मग सांगा, या दारूमुळे तर वाटलं होते ना, हे तुम्ही मला सांगितलं मला पटलंय, पण आता थोडी 90 द्या ना.
आताशी कळलं. हाना हाना त्याचं तोंड हाना, तोंड हाना.
90 पाहिजे काय तुला?
हा
पाणी पाणी थोडं पाणी घसा कोरडं पडलंय माझं घस.
हा पाणी पी.
दादा, तुला काहीच नाही वाटत का रे? त्या माणसाने माझ्यावर हात टाकला याचं काहीच नाही वाटत का तुला?
म्हाताऱ्या, अगं तिथे तुझ्या,
तरी तुला दारूच प्यायची का?
घाण सवय लागलेला घाण.
अगं तिथे सोडतोय ना मी आज तुझ्या.
हा हा तुझा भाऊ नाही बाई,
येऊ दे.
म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
हा, येऊ दे सावकार. येऊ दे.
हा तुझा भाऊ नाही, हा वैरी तुझा.
माझे पैसे द्यायचे का नाही?
बर का,
4 बारे पैसे घेतलेत.
सांगून ठेवतोय सावकार, 100 रुपये मला दिल्या तिथे काढून आणि 10,000 सांगतो लोकांना.
हा, 100 रुपये नाही दिल्या.
अरे पण 10,000 पेक्षा माझ्या बहिणीची किंमत लाखोनी कोटीने आहे. तुला लाज कशी वाटली नाही तिथं तिला हात स्पर्श करायला?
आता सुधू आलाय,
हा?
एक मिनिट, मी एवढंच विचारलं, तुझा भाऊ कुठे?
भाऊ करून तिचा हात धरलाय तू.
ती मोठ्या आवाजात बोलली म्हणून
अरे बरोबर आहे ना, त्यांचं काय चुकलं रे? त्यांचं काय चुकलं? ते पैसे देऊन तुला ते भंगार झाले का? तुला पैसे देत त्यांचा धंदा आहे तो, सावकार यायचा आणि पैसे द्यायचा, आणि तुम्ही नाही दिले तर त्यांनी तुझ्या बहिणीवर हात टाकला यायचं का? अरे पण तुला लाज वाटली पाहिजे, आपल्या बहिणीवर हात टाकायची वेळ आली तरी आपली दारू सुटाना.
हो ऐका, मी एक महिना कुठं, एक महिना मी कुठे काम करतो, कुठेतरी काम करतो, काबाड कष्ट करीन, पण मी तुमचे पैसे एक महिन्यात आणून देईन बस.
या गोष्टीची लाज आपल्याला पाहिजे. हा,
40,000 रुपये घेतल्यात. महिन्यात पेताड किती आणतो मला माहितीये ना.
माझं मी काही करीन, माझ्या शेतीचं उत्पन्न आहे, इकडे आहे, तिकडे मी काय करू, नाही तर माझ्या बायकोचं डाग मोडेल, पण देईन तुम्हाला. आणि परत आमच्या दारात
एक मिनिट, एक मिनिट, बायको आणते का तुझी सगळं खरं? पण बायको आणती आणि बायकोचा डाग मोडा निघाला तू.
अय हो शेजारी ती एक आपलं लपडे मिटावं लागेल.
हा ते प्रॉब्लेम आज झाला हे पेल्यामुळे ती बिचारी निघून गेली.
पेताडा मग किरकोळ कारण आहे ना, किरकोळ कारण म्हणजे ती आई आहे मी.
ती आणू आम्ही, तू
हा
ते आणू.
महिन्याच्या आतमध्ये यांचे पैसे देणार का?
हा देऊन टाकतो बस.
तुझी बायको आणू सगळं, उद्या दारू सोडायची.
अहो सोडली.
अरे एक मिनिट ऐक, बडबड करू नको.
अरे दारू सोडली ना तुझं सगळं प्रपंच आम्ही लाईनीला लावून देऊ.
एक मिनिट ऐक, थोडीफार लाज वाटू दे. अरे स्वतःची बायको निघून गेली, अरे आई मेली, बहिणीवर लोक हात टाकायला लागले या दारूपायी.
अहो मला तेव्हा दारूच प्यारी वाटायची. दारू म्हणजे काय चीज आहे तुम्हाला नाही कळाली, मला कळाली पण आता कळाली.
वाटोळ झालं ना
हा वाटोळ झालं कळाली, मी माघार घेतो माझ्या शब्दाला. ताडे इथून पुढे तुझ्या घाबरू बोलली मी, आता उतरली माझी, तू घाबरू नको मला.
उतरली
बाबा तुमची शपथ घेऊन सांगतो, दिले तुझी शपथ घेऊन सांगतो,
नाही. आताशी गोळाची चव गाढवाला कळली.
उघडले डोळे.
हा
परत तुम्ही माझ्या इथे यायचं नाही. महिन्याची तुम्हाला सांगतो, महिनाभर कळत नाही.
नाही नाही, सगळं खरं, पण आता हे तुमचे बाबा आहेत बरोबर?
हे असले कुत्रे घेऊन येतं माझ्या मला आणायला पेवड्यांना. अरे तू एकटाच लय झाला आणि बेळ असली कुत्रे आणतो मला.
एक मिनिट, एक मिनिट,
त्यांना काय आला कुत्रे म्हणतो रे तुला? थांबू का आम्ही जाऊ इथून निघून?
आपण तरी व्यवस्थित हे बघायचं
उतरले ना अजून.
पहिलं.
बाडबाड नको करू जादा, त्यांचे पैसे महिन्याच्या आतमध्ये देणार आहे ना?
बरं, तुम्ही म्हणता तसं, तुम्ही म्हणता तसं.
तू महिन्याच्या आतमध्ये त्यांचे पैसे देणार आहे ना?
हा देतो ना, तुम्ही म्हणता.
दे याला जा घरात घेऊन.
हा.
तो सावकार त्यांचे जर
दादा,
ए,
नाही पैसे दिले तर मी देईन.
हा
दादा उठ उठ
चल चल घरात जा.
दीदी, खायला काय आहे का?
उठ उठ. हा आहे, चल देते.
अहो, लय सज्जन
सकाळ काय खाल्लंच
हा
पोरगी आहे ती.
नाही.
देते,
जा.
काय अंडा बिर्याणी
चल चल हा देते.
मानसी इकडे इकडे तू, त्याला जाऊ दे घरात.
हा थांब. हा तुम्ही जाओ घरात, थांब.
काय होतं
ऐका ना, त्यांनी तर माझे पैसे घेतलेले, ते मला नाही वाटत देतील. त्यांची परिस्थिती नाजूकच आहे.
आता बघा त्यांना अवस्था काय बघ, बेकार आहे.
हा, त्यांची नाजूकच परिस्थिती हे मी पाहिलंय. मग माझं पण लग्न झालेलं नाहीये.
बर,
माझं पण मुलगी पाहायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे मग ही मुलगी मला चांगली वाटली.
मग तर लय कल्याण होईल पोरीचं आमच्या. जर तुम्ही जर विचार चांगली म्हणजे आता तुमच्या त्या तुम्हाला हात नाही लावून तुमच्या हातापाया पडली, एवढं खानदान लेकरू आहे ती.
हा तेच ना, मुलगी चांगली वाटली, व्यवस्थित वाटली.
बाबा काय करायचं?
बाबांची इच्छा असेल तर बघा.
तुम्ही म्हणता ना तसं.
बाबाची काय ते खायलाच मागे तुम्ही
तुमच्या पुढं मी नाही आप्पा.
बघा, सगळं काही तुम्हाला करून घ्यावं लागेल.
त्यांची काय घेऊन
नाही नाही, सगळं करून घेतो ना मी. आणि 40,000 दिलेत ना, हे पण देऊ नका.
नाही ते बेवड्याला असणार म्हणतो, त्याचे पण 40,000 म्हणतो, त्याला कष्ट करू त्याशिवाय.
अहो कुठून देणार आहे?
अहो त्याची दारू सुटेल, तुम्ही येडेत का काय तुमच्या ढोसापायी?
सुटली तर चांगलीच गोष्ट आहे.
तुम्ही जर ढोस नाही परत प्यायला सुरुवात करेल.
अहो सावकार, एवढ्यामुळं आमचा फायदा होईल. तो दारू प्यायला नाही ना, आमचा प्रपंच कस तरी चालेल.
पण तो जर दारू प्याला ना, उद्या आमचं जर लग्न झालं, मी त्याला घरात घेणार नाही.
त्याला घरातच नाही घ्यायचा, तुला मान्य आहे ना?
तायडे, तुला आहे का मान्य?
तुला काय अडचण आहे?
काहीच नाही, जे बाबा बोलतील तेच मी करल.
ओके, काय विषय नाही, सगळं माझ्याकडे लागलं, मी लग्न करून देतो
तुला पसंत आहे का पण?
ए जेवण ना
हो.
त्याला. बड करू दे बाडबाड त्या भाड्याला.
दीदी, जेवण.
तू एकदा यांच्या संग लग्न करून निघून गेल ना, या म्हाताऱ्याला घालतो वृद्ध आश्रम मध्ये नेऊन तात्या आपण याचा असाच जाळा होता इकडे.
हा हा, यांना टाकू तिकडे नेऊन.
अगं दीदी, मला खायला दे.
बरं सावकार, मी करतो तयारी, मी लग्न करून देतो
हा दे दे.
चालेल चालेल, काय काय नाही अडचण.
ओके, कधी ठरवू आपण?
अगं इथं उंदीर निघाला, उंदीर, मला वाटतंय.
तुम्ही मध्ये असले ना काहीच अडचण नाही. येऊ का मग?
चालतं, या तुम्ही. तात्या होऊन चांगलं झालं, काय डोक्याच्या हांज्या करता.
नाही ना, आता तुम्ही बोलता ते पण तुमचे सगळे आप्पा.
तिथं ऊत आलाय माहितीये का? तिथं काय गरज आहे पोरीला आईश करायची नुसती दोन टायमाला डोक्याला हेडक नाही, शिंग नाही, काय नाही, काय नाही.
कल्याण होईन तात्या पुरीच.
हा
नाही चांगलं आहे ना आता तुम्ही.
हा
ए आबा चल तू, आपण त्या सावकाराच्या बाप त्याच्या बापाकडे जाऊ, सगळं जुळून आणू आणि करतो आम्ही.
हा, त्यांच्याशी बोलतोय मी.
तू टेन्शन नको, जा तुम्ही घरात. आणि त्या बेवड्याला घराच्या बाहेर नका येऊन देऊ 2 दिवस.
चालतं चाल चालतं चाल,
हा जा.
चला बाबा.
तेवढं लक्षात राहू द्या हा.
बाबा
चला आपण हो 100%.
करा गरिबासाठी सहकार्य.
हो चला बाबा.
चला.